आपण अत्यंत महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण मोठी अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन वाढीचे नवीन अपडेट पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी निवृत्तीवेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ करणे हे भारत सरकारसमोरील आर्थिक आव्हानच नाही, उलट ती एक नैतिक जबाबदारीही आहे. आयुष्याच्या पहिल्या वर्षात देशाच्या विकासात मोलाचे योगदान देणारे हे निवृत्तीवेतनधारक आता समाजात सन्मान आणि प्रतिष्ठित जीवनाचा हकदार. पेन्शनमध्ये वाढ हे पेन्शनधारकाची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्याचे एक साधन बनेल. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे, पेन्शनधारकाचा समान सन्मान राखण्यासाठी वेळोवेळी पेन्शनमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. तर आम्हाला कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या पेन्शन विषयावरील नवीन अपडेट तपशिलावर जाणून घेऊया. पेन्शनधारकासाठी विशेष तरतूद करावी. ज्येष्ठ नागरिक हा आपल्या समाजाचा वारसा. त्यांना वयाच्या मोलावर अवलंबून न राहता स्वतंत्र आणि प्रतिष्ठित जीवन जगण्याचा अधिकार आहे. यापैकी अनेक पेन्शनधारकांना वय आणि आरोग्याशी संबंधित आव्हानाचा सामना करावा लागत आहे आणि त्यांच्याशी निष्पक्ष आणि आदराने वागण्याची अपेक्षा आहे. न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचना असूनही त्यांची स्थिती सुधारण्यासाठी सरकार कोणतीही ठोस पावले उचलत नाही. या ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक तो दिलासा मिळावा यासाठी आगामी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करणे गरजेचे आहे. आनंदी पेन्शनधारक ही देशाची संपत्ती आहे. आनंदी आणि निरोगी निवृत्तीवेतनधारक त्यांच्या निवृत्तीवेतनानंतर नव्हे तर समाजासाठी मौल्यवान असतात. किंबहुना त्याही देशाची संपत्तीच. जगातील अनेक लोकशाही देश पेन्शनधारकाच्या कल्याणासाठी अनेक पुढाकार घेतात, पण भारतात ह्या दिशेने प्रगतीचा वेग खूपच कमी आहे. भारत सरकारने याबाबत ठोस पावले उचलण्याची वेळ आली आहे. सामाजिक सुरक्षा मजबूत करणे. पेन्शनधारकांना विविध सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये समाविष्ट केले जावे, जेणेकरून त्यांना समाजात सुरक्षित आणि सन्माननीय जीवन जगता येईल. चळवळ आणि मागण्या. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांनी सहा, सात आणि आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्लीत संसदेसमोर निदर्शन केली. त्यांना नऊ हजार रुपये पे पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावी अशी त्यांची मागणी होती. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत सरकारवर दबाव कायम ठेवणार आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. ई ई पी एस पंच्याण्णवबाबत पेन्शन वाढीच्या बाबत आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.